तर मित्रांनो, आजचा पाचवा पार्ट आहे आणि आता आपण आलो आहोत बाजार पालखीला. त्याचप्रमाणे खूप उशीर झालेला आहे आणि आम्ही जातो खाली. तर हा पाचवा पार्ट आहे, आपले 4 पार्ट पूर्ण झालेले आहेत आणि 2 पार्ट उरलेले असतील ते आपण दाखवू पुढच्या वेळी. तर चला, खूप उशीर झाला आहे. तर मित्रांनो, आता फायनली आपण खेडीत आलेलो आहोत. तर आम्ही नाचू थोडा वेळ आणि मग दुसऱ्या ठिकाणी जाऊ. स्टेजचा तुम्ही बघत असाल की किती मोठा आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं आलो, खूप मजा आली आणि खूप भरपूर नाचलो. आणि त्याचप्रमाणे आता मी घरी जातोय, घरी नाही जातोय, आता उत्कडला जातोय आम्ही. त्याचप्रमाणे आम्हाला महालक्ष्मीची पालखीची भेट झाली, खूप चांगली भेट झाली. आता आम्ही उत्कडला म्हणजे डीजे बीजे आहे वगैरे असं म्हणतो आपण, तिकडे जाऊन एक राऊंड मारून येऊया, फेरफटका मारून येऊया. त्याचप्रमाणे आता आपण होतो खिंडीत, खिंडीत गणेश खिंडीत होतो. आता बजरंगबलींचं मंदिर आहे, तिकडे एक डीजे होता आणि एक इथं गणपती मंदिराचा चौक आहे, तिकडे एक होता. त्याचप्रमाणे आपण दोन्ही ठिकाणी नाचलो. आता आपण जाऊया उत्कडला. तर चला, हा आपला मित्र आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
तर मित्रांनो, आता आपण चाललो उत्कडला. हे गँग पुढं आहे. त्याचप्रमाणे हा आता 4 वाजल्याचा सीन आहे बाजारातला. तर मित्रांनो, आता आपण उत्कडला आलो आहोत. या मित्रांनो, गणपतीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आपल्याला अंबारी बघायला भेटत आहे. आता आपण गणपती मंदिराच्या समोर आहोत. खूप भारी वाटतं मित्रांनो बघायला. तर ही मित्रांनो नवाभरी यांची पालखी येत आहे आता.
तर एक मिनिट. तर मित्रांनो, तुम्ही समोर अंबारी बघत आहात. व्हिडिओ आवडली की नक्कीच लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. मित्रांनो, पालखीत दर्शन घेत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला उत्कडमध्ये येऊन दोन पालख्या भेटल्या, नवाभैरी आणि महालक्ष्मीची पालखी भेटलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपण मित्रांनो आता डीजेच्या इकडे समोर जात आहोत. थोडा जरा आवाज ब्रेक होईल माझा, तर आपण जातो अंबारीच्या इथे. तर चला.
तर मित्रांनो, आता ही नव भैरीची पालखी आहे, ती आता समोर उत्कडच्या पुढे एक भैरीचं मंदिर आहे, तिकडे आता ती जाईल. हा तिकडे थांबणार म्हणतायत ते. तर आता आपण बघूया. तर आपल्या दोन पालखीची भेट झाली, त्याचप्रमाणे आपल्याला अंबारी पण दिसली. खूप मित्रांनो, आजचा क्षण हा कॅमेरा काही करण्यासारखा होता. खूप मजा आली आजच्या दिवसात. आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब Vlog With Pranit. कारण मी हा पहिला अनुभवला असेल, कारण मागच्या वेळी फक्त टीव्हीचे व्हिडिओ करतोय, पण इकडे आलो नव्हतो मी मागच्या वेळी. पण आजच्या वेळी तुम्ही यावेळी बघू काय काय बघणार आहात. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो बागेवर. तिकडे आता श्री जुना काळ भैरव यांची पालखी असेल. आणि तुम्ही हायवे बघा, खूप भारी झाला हायवे. इथे चार पदरी आहे, खूप भारी दिसतो. तर 4, 4:15चा टाइम आहे. तर मित्रांनो, श्री जुना काळ भैरव यांची पालखी पण आपण बघितली, खूप चांगले दर्शन झाले. त्याप्रमाणे या दोन्ही आपल्या पालखी आल्या होत्या, श्री नाव भैरी आणि श्री जुना काळ भैरवी. त्याप्रमाणे महालक्ष्मी पालखीचे पण दर्शन झाले. हा इकडचा पागेवरचा मावला आहे मित्रांनो. मित्रांनो, हायवे आहे हा, पागेवरचा इकडचा हायवे आहे, खूप भारी झाला आहे. बघू शकता. आपल्या इकडचा जरा पुलाचं काम जरा डेंजर पण झाला म्हणून आता जरा हळूहळू येतोय. चार पदरीकरणाचं काम झालेलं आहे. हे पुढे आपला नॉर्मल रोड आहे, तिकडे पुलाचं अर्धा काम चालू आहे.